सणावारालाच आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि रोजच केल्या तर काय फरक पडतो, काय कमी पडतं आपल्याला? जेवढं आपलं घराचं वातावरण शांत, जेवढं घरामध्ये प्रसन्न वातावरण ठेवलं, तेवढं आपलं घरामध्ये शांतताही राहते, घरामध्ये लक्ष्मीही नांदते, येणारी लक्ष्मी पूर्ण घरामध्ये वास करत राहते. त्यासाठी भरपूर सारे बायकांच्या नियम आहे, नेहमी रोज सकाळ संध्याकाळ तुळशीला सुद्धा दिवा लावतात. सकाळी लवकर उठणं, तुळशीला दिवा करणं, संध्याकाळच्या वेळेला सुद्धा तुळशीला दिवा करणं, दारापुढे एक दिवा ठेवणं, म्हणजे आपण महालक्ष्मीचं welcome करतो ह्या सगळ्या गोष्टी करून, पण आपण फक्त सणावारालाच करतो. थाटामाठात फटाके वगैरे फोडून सर्व काही करतो. रोज फटाके फोडा असं मी म्हणणार नाही, पण देवाला दिवा तर आपण नक्कीच लावतो, बरोबर? तर घराचं वातावरण प्रसन्न मस्त करायचं, याच्याने काय फरक पडतो? 200 रुपये आपण एक वस्तू कमी खा. आपण बाहेर ऑनलाईन जरी ऑर्डर केली तर 200-500चा आपण 2 मिनिटात 5 मिनिटात ऑर्डर बुक करतो. पण ही गोष्ट तुम्हाला लगेच संपणारी नाही, भरपूर दिवस तुम्हाला हे धूप कप चालतात. उदबत्तीच्या जागेवर ही धूप कप लावा, काही फरक पडत नाही. एक टायमाला धूप कप लावा, एक टायमाला उदबत्ती लावा. वातावरण जर प्रसन्न करायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, हो की नाही? तर ज्यांना पण पाहिजे असेल नक्की घ्या, खूप छान वाटतं, खूप छान. केमिकल अजिबात नाही याच्यामध्ये. केमिकलचे तुम्हाला मिळतील कुठं पण, पण हे केमिकलचे नाही, हे ऑर्गॅनिक आहे, प्युअर ऑर्गॅनिकचे धूप कप आहे. ठीक आहे ताई, मला माझे दिवाळीला घेतलेले होते, माझे संपण्यात आले आहे, मला परत 2 बॉक्स ठेवा, मला पाहिजे आहे, पेमेंट करते. ओके चालेल ताई, व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्यांना ज्यांना धूप कप पाहिजे असेल तर त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हाय मंदाकिनी ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. हो, नवीन मेंबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला 23 24 25 6 like, thank you so much, welcome आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांचं माझा लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. चला नवीन मेंबर कोण आहे चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. धूप कप 200 रुपीजला आहे. हे माझे यूज करण्याचे आहे, तोच मी घेऊन आलेली आहे. नवीन स्टॉक आलेला आहे, नक्की घ्या. ज्यांना पण पाहिजे असेल ओनली 200 रुपीजला तुम्हाला पूर्ण बॉक्स मिळतो. भरपूर साऱ्या ताई 2-4 बॉक्स नेहमीसाठी घेऊन ठेवत आहे. तुम्ही पण घ्या, 100-200 देवासाठी खर्च करा, काही फरक पडत नाही. देवासाठी नाही म्हणजे देवासाठी नाही, ते आपल्यासाठीच असतं, हो की नाही? हो, आपल्या घरात लक्ष्मी नांदावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर घराचं वातावरण प्रसन्न होतं. आणि हे धूपकप लावून भरपूर सारे ताई प्राणायाम पण करतात. मन असं प्रसन्न आणि शांत जर पाहिजे असेल तर तुम्ही हे धूपकप लावा आणि 5 मिनिटं देवापुढे असं काही न बोलता शांत डोळे बंद करून 5 मिनिटं बसा. बघा तुम्हाला कसं वाटतं, एकदा नक्की ट्राय करून पहा.
Like 27. Thank you so much ताई. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. हॅलो, हाय. चला, पुढचं प्रोडक्ट पाहायचं आहे की साड्यांचं कलेक्शन पाहायचं आहे? प्लीज जरा कमेंट करा. ताई, तुमच्यासारखी एवढी छान माहिती खरंच कोण नाही देऊ शकत. खूप छान विचार आणि खूप छान आहेत. Thank you so much, thank you so much ताई. चला, 28 लाईक, thank you. Naveen member कोण आहे प्लीज कमेंट करायची आहे. येस, लाईव्ह मध्ये स्वागत. फंगल क्रीम दाखवली ताई मगाशी. ओके, हे पहा, फंगल क्रीम घ्या, खरंच एक नंबर रिझल्ट. नसेल पण खूप छान आहे. ताईंचे सर्व प्रोडक्ट अप्रतिम आहे. पिगमेंटेशनसाठी मी ट्रीटमेंट घेत आहे, एक नंबर रिझल्ट मला मिळालेला आहे, जे डॉक्टरांकडे जाऊन सुद्धा मिळालेला नाही. पेशन्स ठेवला तर सर्व गोष्टी साध्य होईल, हे मात्र ताईंच्या सांगण्यानुसार झालं. चला, thank you so much. <laughs> तुम्ही पेशन्स ठेवला, प्रॉपर यूज केलं, त्यासाठी तुम्हाला रिझल्ट मिळाला. मी जरी प्रोडक्ट देत असेल पण वापरण्याचं काम तुमच्यावर आहे. तुम्ही जर म्हणजे प्रॉपर यूज केलं तर तुम्हाला रिझल्ट मिळेल. तुम्ही म्हणणार एक दिवस लावते, 4 दिवस यूज नाही करत, तुमचा फुरसतीनुसार सर्व कार्यक्रम करत असेल तर त्याला जबाबदार मी नसणार. आणि जर तुम्ही प्रॉपर यूज करून घेत असेल तर त्याला रिझल्ट मिळण्याचा जबाबदार तुम्ही असणार. मी एक प्रोडक्ट दिलेला आहे, पण तुम्ही यूज कसं करायचं ते तुमच्यावर डिपेंड आहे. ओके. <laughs> हो हो, मी ओळखलं ताई. हो, ओळखलं मी. येस, लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन मेंबर कोण आहे? हेअर स्किन टोनर आहे ना ताई, हे पहा. स्किन टोनर ज्यांना पण पाहिजे असेल बुकिंग करायचं आहे. छोटा छोटा व्हिडिओ दिसतोय मला, तर फुल व्हिडिओ दिसतोय इकडनं. काय झालं, व्हिडिओ छोटा कसा दिसतोय? ओ, साईडची हाईट कट दिसते आहे, पण मला इकडनं पूर्ण व्हिडिओ दिसतोय.